नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या या अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, अवघ्या 4 दिवसात तुमच्या आयुष्यात असा चमत्कार घडणार आहे की तुमचे आयुष्यच पालटून जाईल. होय मित्रांनो, धनसंपत्तीची अशी बरसात होणार आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. मित्रांनो, पुढील काही दिवस तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन येत आहेत. एक नाही तर 3 ठिकाणाहून प्रचंड आर्थिक लाभ होणार आहे. पुढील काही दिवसात अशा चमत्कारिक घटना घडतील की तुमचे संपूर्ण आयुष्य एका नवीन वळणावर जाईल. कल्पना करा तुम्ही की अडकलेली कामं पूर्ण अचानक सुरळीत होतील, अनपेक्षित ठिकाणाहून पैसा येईल आणि समाजात तुमची कीर्ती प्रचंड वाढेल. मित्रांनो, या अद्भुत बदलासाठी तुम्हाला फक्त विश्वास ठेवायचा आहे आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन पुढे जायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा श्री स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर होते तेव्हा अगदी अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. पण आधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा, कारण जो भक्त मनापासून लिहील व व्हिडिओला लाईक करेल त्या भक्तावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होईल. तर मित्रांनो, तयार रहा या सुवर्ण क्षणासाठी. तुमच्या जीवनात लवकरच आनंद आणि समाधानाची नवी पहाट उगवणार आहे. तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल की इतकी मोठी शुभ बातमी तुम्हाला मिळू शकते. मित्रांनो, हेही सांगू इच्छितो की या काळात एक दिव्य शक्ती तुमच्या घरी आगमन करणार आहे. देवीसारखी पवित्र शक्ती तुमच्या घरात आगमन करणार आहे, प्रवेश करणार आहे आणि तिच्या आगमनामुळे तुमच्या संपूर्ण जीवनात सकारात्मक आणि आनंददायी बदल होतील. इतकेच नव्हे, तुमच्या घरात असे चमत्कार आणि आनंदाचे क्षण घडतील की तुमचे संपूर्ण जीवन सुखाने उजळून निघेल. इतकेच नाही, तुमच्या आजूबाजूचे लोकही विचारतात की एवढी मोठी आनंदाची बातमी तुम्हाला कशी मिळाली, एवढी झपाट्याने प्रगती कशी मिळवली आणि तुम्ही रातोरात इतके श्रीमंत कसे झालात? सगळ्यांच्या मनात हा प्रश्न निर्माण होईल. होय मित्रांनो, तुमच्या आजूबाजूचे लोक आणि नातेवाईक यांना समजणारही नाही की ज्याच्या आयुष्यात आतापर्यंत फक्त संकटे, वेदना आणि अडचणी होत्या त्याचे जीवन अचानक इतक्या वेगाने कसे बदलले. पण त्यांना हे ठाऊक नसेल की आता तुमच्या आयुष्यातील एका नवीन अध्यायाची सुरुवात होत आहे.
कुंभ राशीच्या मित्रांनो, भगवान भोलेनाथांच्या अपरंपार कृपेने, ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जेच्या सहकार्याने आणि तुमच्या चांगल्या कर्माच्या फळांमुळे आता आयुष्यात असे चमत्कार घडणार आहे की ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. जे दरवाजे आजवर तुमच्यासाठी बंद होते ते आपोआप उघडू लागतील. जे कामं वर्षानुवर्षे अडकले होते ती आता कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. जिथे तुम्ही हात लावाल तिथे समृद्धी आणि यशाचा वर्षा होईल. आणि यामुळेच आता असा काळ आला आहे की तुमच्या नशिबाला थांबवण्याचे सामर्थ्य कोणाकडेही राहणार नाही. तुमचे शत्रू कितीही योजना तयार करत असतील पण ते स्वतःच त्यात गुंतून जातील. तुमच्या प्रगतीचा वेग इतका प्रचंड असेल की लोक फक्त पाहत राहतील, तुमच्यावर जळतील पण काही करू शकणार नाहीत, कारण तुमच्यावर आता देवांचा देव महादेव यांचा आशीर्वाद असणार आहे. तर मित्रांनो, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्व भक्तांनी जय जय स्वामी समर्थ आणि हर हर महादेव अशी कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खालील कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायचं राहिलं असेल तर लगेच लिहा, कारण यामुळे श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर नक्की होईल आणि तुमचे सर्व अडकलेली कामं पूर्ण होतील. तर मित्रांनो, तुमच्या संपूर्ण कुटुंबाला असा आशीर्वाद मिळणार आहे की तुमच्या हातात तब्बल 1 लाख रुपयांनी भरलेली एक बॅग येणार आहे. ही बॅग काळी बॅग असेल, जे स्वतःहून तुमच्यापर्यंत येईल किंवा एखाद्या व्यक्ती तुमच्यापर्यंत आणून देईल. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी करून घ्या. तर होय मित्रांनो, 500 रुपयांच्या नोटांचे बंडलने भरलेली बॅग तुमच्या त्या सगळ्या स्वप्नांना पूर्ण करेल जी तुम्ही कधी शांत रात्री मी डोळे मिटून पाहिली होती. कधी मनात विचार आलाय का की देव काहीतरी चमत्कार करावा आणि आपण एका रात्रीत करोडपती व्हावं? मित्रांनो, विचार करणं चुकीचं नाही, पण एका रात्री श्रीमंत होण्यासाठी नशीब आणि योग्य वेळ या गोष्टी आवश्यक असतात. जर हे 1 लाखाचे नशीब तुमच्या कुंडलीत असतील तर ते काहीही झालं तरी तुमच्यापर्यंत येणारच, आणि नसेल तर ते हाताशी येऊनही दुरावलं जाईल. ही बॅग त्यांनाच मिळणार आहे ज्यांचे कर्म स्वच्छ आहेत, मनात फसवा फसवी नाही, जे प्रामाणिकपणे कुटुंबांसोबत चालतात. जरी त्यांच्या जीवनात संकटे, दुःख, तक्रारी असल्या तरी ते बाहेरून नेहमी हसतमुख राहतात आणि मनोमन विश्वास ठेवतात की एक दिवस देव आपली प्रार्थना ऐकेल. आणि हो मित्रांनो, तो दिवस आता आला आहे. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि तुमच्यासाठी तब्बल 1 लाख रुपयांनी भरलेली बॅग पाठवण्याचा प्रामाणिक निर्णय घेतला आहे.
पण मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, आपण त्यांना एकदा विचार करतो की माझ्याकडे पैसे का नाही, मी इतकं का कमवू शकत नाही. इतर लोकांना पाहतो ते ते श्रीमंत होतात, सहज पैसे कमवतात आणि आपण मात्र जागेवरच राहतो. का बरं असं होतं? चला एक उदाहरण बघूया. तर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहात म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, तरी इथून पुढे शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला पुढे बघूया. शालेय काळ आठवा. काही मुले अभ्यासात खूप हुशार होती. संपूर्ण गाव त्यांचे कौतुक करायचं. आपल्याला मात्र त्यांचा राग यायचा, हे इतकं कसं अभ्यासात पुढे आहेत. फरकात फक्त एकाच गोष्टीचा होता, ते योग्य वेळी फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करत होते आणि आपण मात्र वेळ वाया घालवत होतो. आजही जीवनात तेच आहे जे लोक योग्य वेळी आजही जीवनात तेच आहे जे लोक योग्य वेळी मेहनत करतात, स्वतःला घडवतात, तेच यशस्वी आणि श्रीमंत होतात. आणि आपण मेहनत करायच्या वेळेस विचलित झालो आणि जागेवरच राहिलो. पण एक आनंदाची बातमी आहे, तुमचं कर्म चांगलं आहे, नशीब तुमच्या सोबत आहे. फक्त तुमच्याकडे भांडवल नव्हतं, पैसा नव्हता, म्हणून तुम्ही मागे राहिलात. म्हणूनच भगवान श्रीराम आणि बजरंगबली यांनी ठरवलं आहे की ते स्वतः तुमच्यासाठी भांडवल पाठवतील. तर मित्रांनो, म्हणूनच हे देव तुम्हाला भेट म्हणून 1 लाख रुपयांची बॅग पाठवत आहे. जर तुम्ही बुद्धिमान असाल, ही संधी ओळखाल तर तुम्ही आयुष्यात प्रचंड यश आणि प्रगती साध्य कराल. मित्रांनो, जर तुम्ही बुद्धिहीन राहिलात तर तुमचे सगळे पैसे मित्रांच्या मागे, नशा आणि दारूच्या व्यसनात उधळून टाकाल. आताही तुमच्या आयुष्यातील शेवटची आणि सर्वात मोठी संधी आहे, जिच्या आधारे तुम्ही तुमचं जीवन बदलू शकता. आणि जर आज या संधीला पकडलं नाही तर पुढच्या काळात तुम्हालाच नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढीलाही कधीच दुःखाचा सामना करावा लागणार नाही. आताही वेळ आहे, फक्त कामाच्या गोष्टी करायची, निरर्थक गोष्टी सोडून देण्याची. चला आता व्हिडिओत पुढे जाऊन जाणून घेऊया की हे तब्बल 1 लाख रुपयांनी भरलेली बॅग नेमकी कुठे आणि कशी मिळणार आहे, कोणते संकेत मिळणार आहे, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, संकेत समजण्यापूर्वी जे लोक भगवान श्रीराम आणि बजरंगबलीचे खरे भक्त आहेत त्यांनी लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम जय हनुमान असे लिहा आणि हा व्हिडिओ न चुकता संपूर्ण पहा. यामुळे भगवान श्रीरामाने महावीर बजरंगबली तुम्हाला समृद्धी देतील आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही एक यशस्वी व्यक्ती बनाल. आता जाणून घेऊया की ही 1 लाखाची भरलेली बॅग नेमकी कुठे आहे आणि ती कशी मिळेल? मित्रांनो, या सगळ्या प्रक्रियेत ब्रह्मांडाचे न्यायाधीशाने भाग्य निमंत्रण भगवान शनिदेव ही सामील आहे. तुम्हाला हे ठाऊक आहे की भगवान शनिदेवांशिवाय कोणत्याही भागात भाग्यात खरा चमत्कार घडू शकत नाही. म्हणूनच शनिदेवांनी संकेत दिला आहे की आता तुमचं नशीब बदलण्यासाठी ते स्वतः तयार आहेत, कारण ब्रह्मांडाने ठरवलं आहे तुमचा वेळ आला आहे. होय मित्रांनो, तुम्हाला फक्त हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की शनिदेवांनी तुमच्यासाठी कोणते अद्भुत भेट पाठवले आहे. जर तुम्ही हे दुर्लक्ष केले तर ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरेल. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण हा क्षण तुमच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा क्षण ठरणार आहे. कल्पना करा, जसा तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात ब्रह्मांडाची शक्ती सक्रिय होत आहे आणि आज रात्री एक विशाल चमत्कार घडणार आहे. तुमच्यासाठीच खास तयार केलेली धनाने भरलेली पिशवी तुमच्यापर्यंत येणार आहे, कारण आता देव तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वतः पुढे येत आहेत. आणि मित्रांनो, ही तर फक्त सुरुवात आहे. पुढील 24 तासात 1 लाख रुपयांनी भरलेली बॅग व्यतिरिक्त तुमची 5 मोठी स्वप्न पूर्ण होणार आहेत. लक्षात ठेवा, परमेश्वराच्या घरात उशीर होतो पण अंधार नाही, कधीच होत नाही. यापुढील 24 तासात तुमच्या जीवनात 3 प्रचंड घटना घडणार आहेत. दुपारी 2 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असा काळ असेल की त्या क्षणांना तुम्ही आयुष्यभर विसरू शकणार नाही. मित्रांनो, तुम्ही पैसा मोजून थकून जाल, पण लक्ष्मी मातेची कृपा कमी पडणार नाही. पुढील 24 तासात इतका मोठा परिवर्तन येणार आहे की ज्या आनंदासाठी तुम्ही वर्षानुवर्षे व्याकुळ होता तो आनंद अखेर तुम्हाला मिळणार आहे. पण सावधान, जर तुम्ही एक जरी चुकीचा निर्णय घेतला तर तुमचे हे सगळं सुख उद्ध्वस्त होईल. माझ्या शब्दांना विनोद म्हणून घेऊ नका, कारण तुमच्या आयुष्यातील वर्षानुवर्षांची मेहनत करणाऱ्या या शिखरावर नेणाऱ्या टप्प्यावर आहेत. पुढील 24 तासात तुमच्या जीवनात असा बदल होणार आहे की तुमचे शत्रू फक्त पाहत राहतील, डोळे वाटरतील, पण काहीही करू शकणार नाहीत, कारण हा काळ आता फक्त आणि फक्त तुमचाच आहे. मित्रांनो, ज्या संकटांनी तुमचं आयुष्य वर्षानुवर्षे छळलं होतं ती आता संपली आहेत. आता तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात तो क्षण येणार आहे ज्याची तुम्ही वाट पाहत कित्येक वर्षांपासून पाहत होता. पण लक्षात ठेवा मित्रांनो, आजच्या या खास आणि महत्त्वाच्या व्हिडिओत मी तुम्हाला जे काय उपाय सांगणार आहे ते नीट कान देऊन आणि लक्षपूर्वक ऐकून, कारण तुम्हाला माहीत आहे की आयुष्याने तुम्हाला पुन्हा पुन्हा मोठे मोठे धक्के तसेच संकटे दिली आहेत. प्रत्येक पावलावर तुमची काही लोकांनी फसवणूक केली आहे. तुम्ही नेहमीच खरे होता, पण तरीही तुमची फसवणूक झाली. तुम्ही मेहनत करण्यामध्ये कधीच कमी पडला नाहीत. परिश्रम केले, काम केले, तरीही आयुष्याने प्रत्येक वेळी तुमचं मनोधैर्य खच्चीकरण करण्याचे काम केले. पण आता मित्रांनो, सर्व परिस्थिती एका क्षणात बदलणार आहे. सर्वप्रथम जितके भगवान भोलेनाथचे, भगवान शनी देवाचे खरे भक्त आहे त्यांनी हा व्हिडिओ लगेच लाईक करा आणि कमेंट करा मध्ये जय शनिदेव लिहा. भगवान शनिदेव तुमच्यावर कृपा करतील आणि तुम्हाला लवकरच 1 लाखाची संपत्ती प्राप्त होईल. मित्रांनो, हे वेळ तुमच्या जीवनात एक नवीन पर्व सुरू करणार आहे. हा काळ तुमच्या आयुष्यातील नवा सूर्य, नवी ऊर्जा घेऊन येणार आहे. पण नशिबाने पुन्हा पुन्हा तुम्हाला धोका दिला. आता मात्र ज्या क्षणासाठी तुम्ही असंख्य रात्री जागल्या, ज्या स्वप्नांसाठी वर्षानुवर्षे तुम्ही तडफडत होता, तो क्षण वास्तवात उतरणार आहे. कारण वरचा देवता आता तुमच्या परिश्रमांची फळ देण्यासाठी तयार झाला आहे. तुम्हाला ठाऊक आहे की तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी, नातेसंबंध वाचवण्यासाठी, घर चालवण्यासाठी, मन शांत ठेवण्यासाठी स्वतःला प्रत्येक रणांगणावर झोकून दिलं. कधी तक्रार केली नाही, नशिबाला दोष दिला नाही, फक्त प्रामाणिकपणे कष्ट करीत राहिलात. पण नशिबाने प्रत्येक वेळी तुमच्याबरोबरच खेळ खेळला. तुमच्या हातात आलेली कामे माघारी निघून गेलीत. याचं कारण ब्रह्मांड तुमची ताकद, तुमच्यातील सहनशक्ती तपासत होतं. देव बघत होते की हे सगळं हरवलं तरी तुम्ही लढत राहतात, कारण आणि तुम्ही लढत राहिलात म्हणूनच आतापर्यंत तुम्हाला हे फळ देण्याची वेळ आली आहे. असं फळ जे प्रत्येकालाच मिळत नाही. आता तुमचं नशीब नाही तर तुमची कर्म बोलतील. आता लोक तुम्हाला ओळखतील तुमच्या कामामुळे, तुमच्या मेहनतीमुळे. जे लोक आधी तुमच्या मेहनतीकडे दुर्लक्ष करत होते, आता तेच लोक म्हणतील, आम्हाला आधीच समजायला हवं होतं की हा माणूस एक दिवस मोठा होणार आहे. आता तुम्हाला कुणाच्या दयेची किंवा आधाराची गरज नाही, कारण तुमची मेहनत तुमचे सर्वात मोठे शस्त्र बनणार आहे. फूल फुलतील. ज्या दारांनी तुम्ही वारंवार ठोठावलं, जी उघडली नाहीत, तीच दार आता स्वतःहून तुमच्यासाठी उघडतील. तुमचे नशीबही आता डोकं झुकवून तुमच्या पायाशी येईल आणि म्हणेल, मला माफ करा, मी तुला उशिरा ओळखलं. आता तुमच्या आयुष्यात फक्त नवा अध्याय नाही तर नवं युग सुरू होणार आहे. मित्रांनो, काळजी करण्याची गरज नाही. महादेवांच्या कृपेने व श्री स्वामी समर्थांच्या कृपेने एक शुभ योग तयार होत आहेत, जो तुमचं नशीब बदलून टाकेल. लक्षात ठेवा, आगामी काळात तुमच्या जीवनात अशी मोठी घटना घडणार आहे जी पाहण्यासाठी तुमचे डोळे वर्षानुवर्षे आतुरलेले होते. हे संधी हातातून जाऊ देऊ नका. त्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल इतकी मोठी खुशखबर, इतकी मोठी आनंदाची बातमी तुमच्या वाट्याला येणार आहे की संपूर्ण जीवन बदलून जाईल. आणि हो मित्रांनो, तुमच्या आयुष्यात एक ग्रह ताऱ्यांच्या प्रभावामुळे एक भव्य परिवर्तन होणार आहे. तुमच्या कुंडलीतील एक दिव्य योग तयार झाला आहे. एका अद्भुत दैवी शक्तीचा प्रवेश झाला आहे. म्हणून आता तुम्ही रातोरात करोडपती व्हाल हे पाहून तुमच्या शत्रूंना शांत झोप आणि चैन सगळीकडे हिरावलं जाईल. हे पाहतील आणि मत्सराने घामाघूम होतील, पण काही करू शकणार नाही, कारण की स्वतः भगवान भोलेनाथ आणि श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. म्हणूनच हे ते तुम्हाला म्हणत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसेच आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट सुचवलं आहे, त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत, उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फार फरक पडला आहे. तरी आपण पण एकदा वापरून पहा, कारण शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लक्ष्मी टाईप करा.